मित्रांनो, बियाणं जर चांगलं घेतलं तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये करपा येत नाही हे आपल्याला माहितीच आहे, पण जी झाली ती झाली चूक. शेतकरी बांधवांनो, आता या 4-5 दिवसामध्ये लातूर असेल, उस्मानाबाद असेल किंवा संपूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये 70 ते 80% प्लॉटमध्ये करपा आलेला आहे, करपा येऊन पण गेलेला आहे. बरेच शेतकरी करप्यासाठी औषध पण वापर करत आहेत. काही भागामध्ये तुम्हाला टीका पण दिसत असेल. आता शेतकरी बंधूंनो, अगदी काही हे 7-8 दिवसामध्ये प्लॉट विक्रीसाठी येणार आहे. तर प्लॉटची अवस्था तुम्हाला आता अक्षरशः मोबाईलमध्ये दिसणार नाही, परंतु संपूर्ण पिवळी पिवळी दिसत आहे कोथिंबीर. करपा पण आहे, टीका पण पडलेला आहे आणि खाल्ल्या बाजूनं पानं पण चांगल्या रीतीनं जमिनीकडे लोळले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अशा कंडिशनमध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बरेच ठिकाणी असे प्रॉब्लेम कोथिंबीरमध्ये झालेले आहेत. तर बरेच शेतकरी आपल्याला फोनच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारत आहेत. तर त्यांच्यासाठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला प्लॉटचे नियोजन कसे करावं लागेल, फवारणी कोणती करावी लागेल आणि अशा कंडिशनमध्ये जर आपले प्लॉट जर असतील तर योग्य फवारणी, योग्य औषधं कसे वापर करावं लागेल त्याची प्रॅक्टिकली आपली डिटेल्स माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करत चला. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर कोथिंबीर जर तुम्ही करत असाल तर 5 दिवसांनी किंवा 6 दिवसांनी सलग 6व्या दिवशी कोथिंबीरसाठी फवारणी जाणं गरजेचं आहे. ते फवारणी कोणती वापर करायला पाहिजे, त्याच्या औषधांचे नावं पण आणि संपूर्ण डिटेल्स माहिती मी आहे, तुम्ही डिटेल्स माहिती तिथं पण विचारू शकतात. शेतकरी बांधवांनो, अशा कंडिशनमध्ये जर तुमचं प्लॉट जर असेल तर मी 2 बुरशीनाशकाचे नावं सांगणार आहे. जर तुमच्याकडे प्लॉटची समजा करपा आलेला नसेल किंवा टीका नसेल, जर तुम्हाला प्लॉटमध्ये करपा वगैरे येऊ द्यायचं नसेल तर त्याच्यासाठी BMC powder म्हणून आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, त्या औषधाचा तुम्ही वापर करू शकता. किंवा जर तुम्हाला ते औषध जर नाही फवारणं झालं, जर या ऐनवेळीमध्ये एखादी पाऊस वगैरे झालं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर करपा किंवा टीका किंवा अँथ्राकोनोज, अर्ली ब्लाईट, पहिल्या टप्प्यामध्ये येणारा लवकर येणारा करपा जरी तुमच्या प्लॉटमध्ये जर जाणवत असेल किंवा दिसलंच असेल तर तशा कंडिशनमध्ये तुम्ही नेटिव्हो म्हणून बुरशीनाशक आहे त्याचा वापर करत चला. जर यूज द्यायचं नसेल तर FC पावडरचं जर आला असेल म्हणून तर नेटिव्होचा वापर करत चला. शेतकरी बांधवांनो, या दोन्ही औषधामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी कीटकनाशक टाळावं लागेल. जर याचे तुम्हाला परफेक्टली आणि 100% जर रिझल्ट पाहिजे असतील तर बरेच शेतकऱ्याची चुका करत असतात, नेटिव्ह वगैरे तर घेत असतात, पण त्याच्यासोबत बरेचसे PGR पण घेत असतात, एखादी मायक्रोन्यूटन्स पण किंवा अजून कीटकनाशक पण घेत असतात. तशा कंडिशनमध्ये आपल्याला 100% त्या औषधांचा जसं रिझल्ट पाहिजे तसं रिझल्ट येत नाही, म्हणून बरेच शेतकऱ्यांना 100% त्याचे रिझल्ट मिळत नाहीत. मग अजून 4 दिवसाच्या पाठीमागं काही ना काही आपण कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची फवारणी करत असतो. या टप्प्यामध्ये आपल्या पिकाची रोगप्रतिकारशक्ती असेल किंवा रेजिस्टन्स पॉवर असेल ते आपण विनाकामाची वाढत असल्यामुळे म्हणावे तसे रिपोर्ट मिळत नाही, पिकाची वाढ खुंटून लगेच लवकर फुलं येत असतात. हे बरेचसे कारण आपल्याला जाणवलेलं आहे. तर मित्रांनो, हा प्रकार तुमच्याशी होऊ नये म्हणून FC powder किंवा नेटिव्हो या दोन्हीचे एक आल्यानंतर किंवा उपचारादरम्यान तुम्ही तसं वापर करू शकता इथं. शेतकरी बांधवांनो, राहिला विषय असा की बरेच शेतकऱ्यांचे प्लॉट आता पिवळे पडलेले आहेत किंवा बरेच शेतकऱ्यांची वाढ खुंटलेली आहे किंवा त्याला फुटवा नाही किंवा काडी जमली नाही, पानामध्ये काळुकीपणा नाही, जमीन तर मुरमाड आहे, पाणी सोडून देणार आहे, तरी पण पिकामध्ये असं जे आपल्याला चमक पाहिजे ते चमक आपल्याला जाणवत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल शेतकरी बांधवांनो, त्याच्यासाठी जर तुमची पिकाची वाढ होत नसेल किंवा वाढ थांबली असेल किंवा तुम्हाला बुरशी पण आहे त्याच्यावरती तुम्हाला वाढ पण पाहिजे, कलर पण पाहिजे, तर त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनो कमेंटमध्ये त्या संपूर्ण डिटेल्स औषधांचं मी नाव टाकलेलं आहे. तशा कंडिशनमध्ये जर तुमचं प्लॉट असेल तर त्या औषधांचा तुम्ही वापर करत चला, त्याचा 100% 4 दिवसाच्या आतमध्ये रिझल्ट पण मिळेल आणि तुमचं प्लॉट डायरेक्ट विक्रीसाठी पण मार्केटमध्ये येईल. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पहिल्यांदा जर कोथिंबीर जर केला असेल तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये सलग 5व्या आणि 6व्या दिवशी तुम्हाला फवारणी करावी लागेल. आणि शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं म्हणजे बियाणं जर योग्य क्वालिटी जर वापर केलं तर बारकीतलं बारकी किंवा लवकर येणार करपा असेल किंवा अर्ली ब्लाईट असेल किंवा काळा ठिपका असेल हे बऱ्यापैकी येणार नाही, कारण की पिकाची रोगप्रतिकारशक्ती डिपेंड करत असते त्याच्यावरती. तुम्हाला त्याचा पण फायदा होईल. आता शेतकरी बांधवांनो, या तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकताय, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर प्लॉटमध्ये असं केर कचरा वगैरे जर तुम्हाला दिसत असेल, गवत वगैरे, तर बऱ्यापैकी रोग लवकर येण्याचे चान्सेस असतात, म्हणावे तसे रिपोर्ट मिळत नाहीत, म्हणून त्याच्यावरती पण आपल्याला उपाययोजना करावं लागेल. जर तुम्हाला गवत वगैरे जर जास्त प्रमाणामध्ये जर दिसत असेल तर 2 टप्प्यामध्ये तुम्हाला खुरपणी करून घ्यावं लागेल. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हराळ आलेली आहे. तर अशा कंडिशनमध्ये एकतर कोथिंबीर वाढ पण घेणार नाही, बऱ्यापैकी रोगराई पसरणार, त्याच्यावरती करपा पण पसरणार, दिलेल्या औषधांचा पण इफेक्ट पण होणार नाही, असे बरेचसे कारणे त्याच्यासाठी होत असतात. म्हणून जेवढं शक्य असणार तेवढं तुम्ही कोथिंबीर शेतीमध्ये योग्य केर कचरा वगैरे व्यवस्थित करत चला, त्याचा एक तुमच्याशी फायदा होईल. हा व्हिडिओ नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बंधूंनो, डिटेल्समध्ये सर्व औषधांची माहिती पाहिजे असेल आणि परफेक्टली औषधांचा रिझल्ट पण पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्यानंतर तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, असंच नवीन नवीन काहीतरी माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येऊयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.